महर्षी स्वामी दयानंद सरस्वती यांची 200वी जयंती उत्सव वर्ष व पत्रकार दिनाचे औचित्य साधून करकंब येथील रामभाऊ जोशी हायस्कूलमध्ये पत्रकार बांधवांचा प्राचार्य हेमंत कदम यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सत्कार समारंभ व पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. 6 जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील पहिले नियतकालिक दर्पण सुरू केले. त्याचे स्मरण म्हणून 6 जानेवारी रोजी दर्पण दिन किंवा पत्रकार दिन साजरा करण्यात येतो. या कार्यक्रमाप्रसंगी पंढरपूर तालुका दैनिक पत्रकार संघाचे सचिव सचिन शिंदे यांनी प्रिंट मीडियासमोर असणाऱ्या आव्हानांबद्दल माहिती सांगून विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळवायचे असेल तर वर्तमानपत्रांचे नियमित वाचन करणे आवश्यक आहे. पत्रकारिता हे लोकशिक्षण व समाज शिक्षणाचे माध्यम आहे. पूर्वीही होते, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे, असे मनोगत व्यक्त केले. करकंब पत्रकार संघाचे अध्यक्ष गोपीनाथ देशमुख यांनी लोकशिक्षण, समाज शिक्षण म्हणजे काय, त्याच्या आकलनात काळानुसार बदल होत गेल्याने पत्रकारितेची रूपे बदलत गेली. समाजातील वाईट प्रथा संपुष्टात आल्या पाहिजेत, त्यासाठी पत्रकार बांधवांनी जागृत राहिले पाहिजे. माध्यमांचे काम माहिती देणे, प्रशिक्षण, शिक्षण, मनोरंजन, प्रबोधन करणे हे आहे. लोकशाहीत माध्यमांचे मोठे महत्त्व असते, त्यामुळे ही माध्यमे टिकली पाहिजेत. माध्यमांनी समाजाला जागृत करण्याचे व्रत सोडू नये, अशा प्रकारचे मनोगत व्यक्त केले. लक्ष्मण वंजारी यांनीही पत्रकार दिनाबद्दल माहिती सांगितली. यावेळी पंढरपूर श्रमिक पत्रकार संघाचे सचिव सचिन शिंदे, करकंब पत्रकार संघाचे अध्यक्ष गोपीनाथ देशमुख, उपाध्यक्ष राजेंद्र करपे, कार्याध्यक्ष लक्ष्मण शिंदे, सचिव नितीन ख्याडे, भीमा व्यवहारे, विश्वनाथ केमकर, मनोज पवार, शाळा सल्लागार समितीचे सदस्य लक्ष्मण वंजारी, संजय मोहिते, मारुती व्यवहारे, पर्यवेक्षक धन्वंत करळे, विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतुल अभंगराव यांनी केले, तर आभार विनय कुलकर्णी यांनी मानले.
जगात काय चाललंय एका सेकंदात आपल्याला कळतंय. पण तो काळ असा होता, इंग्रजांचं आपल्यावर राज्य होतं आणि त्या राज्याला वाचा फोडण्यासाठी बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण नावाचं वृत्तपत्र चालू केलं. आणि तुम्हाला माहीत नाही, आपल्या गावात एक प्रेस होती, तुम्ही आणखी लहान आहे, शहाची. पूर्वी काय व्हायचं, आपण टायपिंग आता करतोय ना, तसे अक्षर जुळवायला लागायचे. एक एक लोखंडाचं अक्षर असायचं, क ख ग असं जे आहे ना, काना मात्रा ते हुडकावं लागायचा. आणि नंतर तो टाईप करण्यासाठी त्याला एखादी बातमी 2-3 दिवसाने करकंबपर्यंत येत होती. म्हणजे वृत्तपत्र त्यावेळेस इतकं हे होतं. आणि त्या काळात बाळशास्त्री जांभेकरांनी देशासाठी काहीतरी लोकांना कळलं पाहिजे, आपला देश जागृत झाला पाहिजे म्हणून बाळशास्त्री.